नमस्कार सर.
नमस्ते.
आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या परि परिवारामध्ये संत तेरेजा क्लब हरेगाव यातील काही पदाधिकारी उपस्थित आहेत आणि या संत तेरेजा क्लबचं या हरेगाव आणि हरेगाव परिसरामध्ये नावलौकिक असं झालेलं आहे आणि आज त्या संस्थेचे, त्या क्लबचे सचिव आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना या संदर्भामध्ये काही प्रश्न विचारणार आहोत. का सर, हा संत तेरेजा क्लब हा किती सालापासून साधारण या परिसरामध्ये किंवा या हरेगावमध्ये किंवा या पंचक्रोशींमध्ये कार्य करत आहेत, याची काही तुम्हा तुम्हाला जी माहिती असेल ती कृपया आमच्या यूट्यूब चॅनलच्या परिवाराला द्यावी.
सर्वांना माझा नमस्कार. मी स्वतः सुनील साठे सर. तर आमचा हा जो संत तेरेजा क्लब आहे, तर एकोणावीसशे सत्तर साली याची स्थापना झालेली आहे.
अच्छा, एकोणीसशे सत्तर साली.
हो.
अच्छा
त्यावेळेस हरेगाव धर्मग्रामाचे प्रमुख धर्मगुरू होते फादर पिंटो. तर या पिंटो फादरांनी सर्वांना असं आव्हान केलं की की फक्त हे कार्य, चर्चचं कार्य हे माझं एकट्याचंच नाही आहे, यासाठी जे संसारिक माणसं आहे या संसारिक माणसांनीसुद्धा याच्यामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा असं आव्हान केलं.
अच्छा
त्यावेळेस आमचे स्वर्गीय अंबादास भाऊ गायकवाड तर यांनी ह्या संत तेरेजा क्लबची स्थापना केली आणि त्यावेळेस जवळजवळ या आता हरेगाव कारखाना त्या काळात चालू होता.
हां होय होय.
मग कारखाना चालू असल्यामुळं या कारखान्यामध्ये अनेक जाती धर्माची लोक होती.
एकत्र होती या ठिकाणी, विविध गावाहून आलेले लोक होते.
मग हो, विविध गावातून, म्हणजे तुमचं मराठवाडा असेल, इकडं उत्तर महाराष्ट्र असेल आणि आपला नगर जिल्हा, म्हणजे विविध भागातील लोक इथे कारखान्यानिमित्त आणि नोकरीच्या निमित्त इथे स्थायिक झालेले होते.
हां, नगर जिल्ह्यात कारखान्यामुळे आले. अच्छा
मग हे क्लबची स्थापना करत असताना सर्व धर्मीय लोकांना घेऊन या क्लबची स्थापना केलेली आहे.
अच्छा.
आणि मग या क्लबच्या माध्यमातून मग शैक्षणिक कार्य असेल, सामाजिक कार्य असेल आणि त्याचप्रमाणे विशेषतः यात्रा महोत्सव असेल, या यात्रा महोत्सवामध्ये या क्लबच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात माझ्या माहितीप्रमाणे म्हणजे यात्रा, आता अनेक लोकांना वाटतं की ही यात्रा एकच दिवसाची असते किंवा दोन दिवसाची असते, परंतु ही यात्रेची पूर्वतयारी करण्यासाठी किमान तीन ते चार चार महिन्याचा कालावधी असतो.
हां हां. होय होय होय, बरोबर.
आणि त्यामध्ये यात्रेची पूर्वतयारी म्हणून की यात्रेच्या अगोदरचा जो प्रत्येक शनिवार असतो, नऊ शनिवार, त्या नऊ शनिवारी सुद्धा इथे प्रार्थनामय वातावरणामध्ये पवित्र मारियाची भक्ती केली जाते.
हां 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 हां
त्यानंतर यात्रेच्या अगोदरचा जे दहा दिवसाचा काळ असतो त्या काळामध्ये सुद्धा म्हणजे दर शनिवारी पवित्र मारीचं मोठ्या प्रमाणात भक्ती उपासना केली जाते.
हां हां
हजारो लोक त्या भक्तीमध्ये सहभागी होतात.
आणि सुरुवातीला जी ज्यावेळेस आता हे पंच्याहत्तर वर्षापूर्वी, आता तुम्ही गेल्या वर्षीच आपण पंच्याहत्तरवा मतमाऊलीचा यात्रा महोत्सव साजरा केलेला आहे, अमृत महोत्सव साजरा केलेला आहे, बरोबर.
हो हो बरोबर, अमृत महोत्सव.
तर सुरुवातीच्या काळामध्ये सुरू सुरुवात करत असताना म्हणजे साधारण पब्लिक किंवा इथले नागरिक इथल्या गावकऱ्यांचं कसा प्रतिसाद होता सुरुवातीला?
आता ज्यावेळेस म्हणजे ही यात्रेला मला वाटतं आता जवळजवळ आता शहात्तर वर्ष झालेलं आहे.
म्हणजे ही संकल्पना कशी आली ही यात्रा भर भरवण्याची? त्या काळी कोणते फादर होते, त्या फादरांनी ही
आता मग त्या काळात जे फादर, मला वाटतं फादर वासर वगैरे हे जर्मन फादर होते. बा बादर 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 हां, आता म्हणजे मला त्यांचं नाव आठवत नाही, पण फादर बादर होते.
बा बादर, अच्छा अच्छा, हां हां हां, बहादर बहादर हे होते, हो हो,
त्या काळामध्ये बघा पवित्र मारियाची यात्रा मुंबई येथील बांद्रा या ठिकाणी भरत होती.
अच्छा,
मग अनेक जे भाविक आहे यांना मुंबईला जाता येत नव्हतं, पवित्र मारियाचं दर्शन घेता येत नव्हतं. आणि मग त्या काळामध्ये फादर बादर यांना असं सुचलं की ज्यावेळेस बांद्रेची यात्रा असते त्याच जोडीने जर आपण हरेगावला यात्रा भरवली तर काय हरकत आहे. आणि त्यांच्या प्रेरणेतून आणि त्यांच्या कल्पनेतून ही यात्रा सुरू झाली.
हां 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 हां, अच्छा, म्हणजे भाविकांचा तिकडे जाण्याचा त्रास कमी व्हावा आणि त्यांना मतमाऊलीचं दर्शन आपल्या धर्मग्रामातच हरेगावी या ठिकाणीच व्हावं म्हणून त्यांनी ती सुरू केली.
मग हो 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 बरोबर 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 हां.
अच्छा, आणि मग हिला हा आता ही मतमाऊली माता आपण बांद्र्याची जर बघितली तर तिला माउंट मेरी माता म्हटले जातं, मांद्राची म्हटली तर तिला वेलंकनी माता म्हटली जातं. मग ह्या हरेगावच्या म हरेगावची मतमाऊली माता हे नाव साधारण कधीपासून उदयास आलं आहे?
आता जेव्हा फादर बादरांनी ही यात्रा सुरू केली त्याच वेळेस बघा आता आता माउंट मेरी हे इंग्रजीमध्ये नाव आहे, वेलंकणी म्हणजे त्या गावानुसार ते नाव पडलेलं आहे.
हां हां, अच्छा, हां हां हां, नाव पडलेलं, हो हो, हां, म्हणजे एकाच एकाच मार्या मातेचे विविध रूप रूप आहे.
आणि मग आमच्या गावची यात्रा आहे म्हणजे विविध नावे आहे, बरोबर.
ओके ओके,
मग हरेगावची आहे म्हणून हरेगावची मत माऊली असं हे नामकरण झालेलं आहे.
हां हां, हरेगावची मत मग, अच्छा अच्छा. आणि हे एकदम म्हणजे आपल्या खेड्यातील लोकांना एकदम आवडणारं असं नाव आहे आणि तिचं खरंच सत्व आहे का ती प्रत्येकाला जे जे भाविक लांबून दुरून कोणी येतात त्या प्रत्येकांच्या इच्छा आकांक्षा हेतू ती पूर्णत्वाला नेते.
हो बरोबर बरोबर हो
अशी ही सत्वशील आपली आई या परिसरामध्ये उपलब्ध आपल्याला झाली आणि तिची सेवा करण्याचं भाग्य तुम्हाला मिळतं आहे, हे खरंच तुमचं नशीब पण आहे.
हो.
पण या यात्रेमध्ये साधारण तुम्ही तुमचा सहभाग तुमच्या क्लबचा किंवा क्लबच्या मेंबरचा साधारण काय असतो बरं?
हां, आता आज स्थितीमध्ये बघा आमचे जे क्लबचे मार्गदर्शक आहे, अध्यक्ष आहे डी एस गायकवाड असतील, बी सी मंडलिक असतील, दादा लोखंडे असतील, आता आमचे एक मित्र सूर्यवंशी सर असतील, त्याच्यानंतर अनेक हा आता अंत्यविधी झालेला, त्यानंतर किशोर कदम असेल, अशोक त्रिभुवन असेल, मी स्वतः असेल आणि आमचे उमेश गायकवाड असेल आणि अनेक सदस्य.
अच्छा. आता त्यांचा ॲक्सिडेंट झा हो हो. अच्छा.
आता यात्रा म्हटल्यानंतर आम्ही मला वाटतं की यात्रेतील जे लाखो भाविक येतात, या भाविकांचं जी निवासाची व्यवस्था असेल, त्यांच्या ज्या विविध समस्या असतील, चर्चचं जे कार्य असतील किंवा चर्चचं जे आर्थिक काही बाजू कमकुवत असेल, मग ही आर्थिक बाजू सावरण्यासाठी मग आमचे डी एस गायकवाड असेल, मंडलिक वगैरे असेल, दादा लोखंडे असतील, की जे अनेक पंचक्रोशीतील जे दानशूर व्यक्ती आहे, या दानशूर व्यक्तीशी संपर्क साधून मग आमचे प्रमुख हो लोकप्रतिनिधी यांच्याशी संपर्क साधून आमचे जे आत्ताचे सध्याचे पॅरिस प्रिस्ट आहे फादर डॉमिनिक, मग ही सर्व मंडळी आणि आमचे क्लब याच्यामध्ये हिरारीने भाग घेतात आणि या यात्रेची पूर्ण तयारी करण्याचा ते प्रयत्न करतात.
अच्छा. हां हां हां. किंवा लोकप्रतिनिधी. हां हां. हां. अच्छा. हां हां हां. म्हणजे बहुतांशी म्हणजे तुमच्यावर ही जबाबदारी असते यात्रा होईपर्यंतच्या काळामध्ये, म्हणजे साधारण तीन ते चार महिन्यापासून याचे ह्या गोष्टीची तुम्ही पूर्वतयारी करता.
हो हो, याची पूर्वतयारी आम्ही करतो.
खरोखर यातून एक तुमच्याकडून आदर्श घेण्यासारखं आहे, कारण ह्या गोष्टी जवळजवळ तुम्ही सांगितलं आहे सत्तावन्न वर्षापासून चाललं आहे ना, चोपन्न वर्षापासून चोपन्न वर्षापासून जर तुम्ही हे कार्य करताय म्हणजे त्यावेळचे आता काही दिवंगत तुमचे सदस्य झालेले आहेत, त्यांचे हां त्यांचंसुद्धा याच्यामध्ये योगदान असं आहे.
चोपन्न वर्ष. हो हो, बरेच बरेच.
आणि हे कार्य करत असताना तुम्हाला अडीअडचणी किंवा काही गोष्टीचा असा सामाजिक किंवा कुठला काही असा तुम्हाला अडचणी निर्माण झाल्यात काय तशा काही?
बघा आता हे म्हणजे ही जी यात्रा आहे हरेगावची माऊली आहे, हे आमचं गावकऱ्यांचं आणि पंचक्रोशीतील ग्रामदैवत आहे.
हां. अच्छा.
आता फक्त ही विशिष्ट धर्मियांची यात्रा नाही आहे, ही सर्व धर्मियांची यात्रा आहे.
नाही. हो हो हो.
मग या ठिकाणी वास्तव्यात असणारे मग जैन असेल, मुस्लिम असेल, हिंदू असेल, बौद्ध असेल आणि इतर जातीचे असतील, या सर्वांची ही यात्रा आहे.
अच्छा.
आणि त्यामुळं या सर्व समाजातील प्रत्येक प्रतिनिधी तर याची पूर्वतयारी करून यात्रा कशी सुंदर होणार आणि उत्कृष्ट होणार, यात्रेला कधीही गालबोट लागणार नाही याची काळजी सर्व जाती धर्माची लोक घेतात, कारण की आमचं ग्रामदैवत आहे आणि त्यामुळं ही फक्त ठराविक लोकांचीच यात्रा नाही आहे.
हां. होय होय. अच्छा. होय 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 होय.
आणि त्यामुळं नाही नाही हे म्हणजे अनेकांचा गैरसमज आहे की आमची यात्रा ही आमचं ग्रामदैवत.
म्हणजे ख्रिश्चनच लोकांची नाही, ही सर्व विविध धर्म हां
समज इथं लग्न असो किंवा कोणतंही धार्मिक विधी वगैरे घरामधील काही आनंदाचं क्षण असेल, सर्व जातीय धर्मांचे लोक या पवित्र मार्याच्या या ठिकाणी येतात, तिचं दर्शन घेतात, आपल्या ज्या मनोभावना आहे, मनोकामना आहे त्या माऊलीच्या चरणी ते अर्पण करतात.
अर्पण करीत असतात.
आणि त्यामुळं ही यात्रेमध्ये सर्व समाजाचं मग शासन असो,
हां हां हां.
विशेषतः म्हणजे
मग इथल्या तुम्हाला तुमच्या हरेगाव ग्रामपंचायत म्हणा किंवा उंदीरगाव ग्रामपंचायत म्हणा, यांचं तुम्हाला या गोष्टीसाठी?
हो, आता ही यात्रा पूर्णपणे सरकारी यात्रा आहे.
अच्छा.
म्हणजे आता स्वतः इथे जिल्हाधिकारी, प्रांत असेल, बी डी ओ असेल, त्यानंतर हरेगाव ग्रामपंचायत असेल, त्यांचे ग्रामसेवक, लोकप्रतिनिधी, उंदीरगाव ग्रामपंचायत असेल, त्यांचे ग्रामसेवक, लोकप्रतिनिधी, त्याचप्रमाणे येथील सर्व मान्यवर मंडळी, ह्या सर्व एकत्र येऊन यात्रा कशी साजरी करायचं याचं नियोजन वगैरे करतात आणि त्या नियोजनानुसारच
हां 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 हां. अच्छा अच्छा. म्हणजे तुमच्या समवेत मिटिंग घेतल्या जाते?
हो हो म्हणजे हे प्रशासकीय मीटिंग असतात.
अच्छा.
मग या प्रशासकीय मीटिंगमधून ते यात्रेचं नियोजन ठरलं जातं आणि आतलं जे धार्मिक विधी आहे या धार्मिक विधीचा पूर्णपणे अधिकार जे फादर डॉमिनिक आहे, प्रमुख धर्मगुरू असतात आणि जी चर्च कमिटी असते आतली त्यांच्याकडे असतं.
हां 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 हां. प्रमुख धर्म जे असतील. हां. अच्छा. म्हणजे एकंदरीत तुमचं म्हणजे यामध्ये खरंच मोलाचं सहकार्य आहे आणि हे पण आहे. आणि खरोखर मित्रांनो, त्या यांच्या बाबतीत आपल्याला एक सांगावंसं हे वाटतंय का हे लोक तरुणपणापासून हे कार्य करत आलेले आहे आणि तरुणपणापासून आपला वेळ हा बहुमोल वेळ त्यांनी धर्मासाठी, समाजासाठी, लोकांसाठी दिलेला आहे. आज हे लोकांनी, आज ते काही थकलेले आहेत, वयस्कर झालेले आहेत, परंतु त्यांच्यामध्ये हे कार्य करण्याची फार उमेद आहे. आणि ह्याही वर्षी मला वाटतं चौदा तारखेला आपली यात्रा आहे वाटतं.
हो बरोबर.
मग चौदा तारखेला यात्रा आहे, तर मग ह्याही वर्षी तुमच्या संत तेरेजा क्लबचे काही मैदानी खेळ वगैरे काही आहे का तुमचे ह्या वर्षी पण?
हो, आमचे मैदानी खेळ आहे. बघा, आता फक्त आम्ही मैदानी खेळ कबड्डीच घेत नाही, कारण की मी तुम्हाला अगोदरही सांगितलेले आहे की चोपन्न वर्षापासून ही परंपरा आम्ही सुरू ठेवलेली आहे की स्वर्गीय अंबादास भाऊ गायकवाड असेल, मारुतराव स्वर्गीय मारुतराव आल्हाट असतील, स्वर्गीय दादा लोखंडे असतील, स्वर्गीय आल्हाट आल्हाट असतील किंवा अनेक व्यक्ती आहे आता त्यांचा स्वर्गवास झालेला आहे.
हां हां
तर त्यांनी ह्या यात्रा महोत्सवानिमित्त सगळ्यात पहिलं म्हणजे शॉटी व्हॉलीबॉल असेल, मुलींसाठी खो खो असतील, त्यानंतर कबड्डी स्पर्धा असतील, सायकल स्पर्धा असतील, विविध स्पर्धा ते घेत होते.
हां हां हां. म्हणजे हे तुम्ही म्हणजे राज्यस्तरीय करत होते का?
हो, हे राज्यस्तरीय.
अच्छा.
तर माझ्या माहितीप्रमाणे आणि माझे जे मा मार्गदर्शक आहे डी एस गायकवाड वगैरे यांनी सांगितल्याप्रमाणे सुरुवातीचं जे टुर्नामेंट होतं ते टुर्नामेंट अकरा रुपयांनी सुरू झालेलं होतं प्रथम बक्षीस,
प्रथम बक्षीस अकरा रुपये फक्त.
आणि आज मी तिला त्या अकरा रुपयाचं स्वरूप एकावन्न हजारात प्रथम बक्षीस हे आमचं झालेलं आहे.
अच्छा, अरे वा, छान. तर सुनील सर, तुम्हाला म्हणजे मतमाऊलीच्या यात्रेत तर तुम्ही तुमचा सहभाग तर तुम्ही नोंदवलेलाच आहे. नोंदव काय काय काम करताय तुम्ही आमच्या प्रेक्षकाला सांगितलेलंच आहे. पण याच्या व्यतिरिक्त तुमचे अजून काय उपक्रम आहेत त्याची जरा आम्हाला माहिती द्या.
हो, अति चांगला प्रश्न विचारला आपण. आता समज जी यात्रा असेल त्या यात्रेमध्ये आमच्या क्लबचे सर्व स्वयंसेवक असतात. तर संध्याकाळी चार वाजता जो महागुरु स्वामींचा भव्य मिसा वगैरे असतो, या मिसाचं जे मंडप वगैरे असेल त्याची खांबं रवणे, त्यानंतर धर्मगुरू असेल त्यांना मुख्य विधीकडे घेऊन जाणं, त्यानंतर जो हा ख्रिस्त प्रसाद असेल, त्यानंतर जी लोक दान वगैरे टाकतात ते दान वगैरे गोळा करणं, यासारखी तर कामं आम्ही करतोच.
अच्छा. हां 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 किंवा ख्रिस्त प्रस शरीर शरीर वाटताना मदत करणं त्यांना. हां हां हां.
त्याचप्रमाणे पूर्णपणे यात्रेच्या दिवशी सकाळी सातपासनं तर पूर्ण रविवारपर्यंत त्या माऊलीचं जे डोंगर आहे त्या डोंगराजवळ जे येणारे भाविक आहे त्या भाविकांना ज्या महत्त्वाच्या ज्या काही सूचना आहे, कारण की लाखोची गर्दी असल्यामुळं कुणाचं म्हणजे मौल्यवान ऐवज वगैरे चोरी जाऊ शकतं, त्या संदर्भात तिथे सूचना वगैरे सांगण्यासाठी संत तेरेजा क्लबची सर्व सदस्य, विशेषतः आता मला अभिमान पण वाटतोय हे जे माझी मुलाखत घेतात की हे देखील त्या ठिकाणी त्या सूचना वगैरे सांगण्यासाठी उपस्थित असतात. म्हणजे सकाळी सातपासनं तर दुसऱ्या दिवशी सकाळी सातपर्यंत म्हणजे जवळजवळ चोवीस घंटे आमचे सर्व सदस्य त्या माऊलीच्या डोंगराच्या ठिकाणी उपस्थित असतात.
अच्छा. त्या ठिकाणी कार्य. हां हां.
आणि कितीही आमचे नातेवाईक येऊ, आम्हाला कितीही कोणाचा फोन येऊ, तरी आम्ही आमची ती जागा काही सोडत नाही.
अच्छा.
त्यामुळं त्या यात्रेला आणणारे आणणारे माझे नातेवाईक असेल किंवा आमच्या सदस्यांचे नातेवाईक असेल, हे दरवर्षी आमच्यावरती नाराजच होत असतात, कारण की आम्ही तुमच्या घरी येतो.
पण तुमचे नातेवाईक तुमच्यावर नाराज होतात, पण तुमच्यावर माऊली खुश होते ना.
हो, मग आता ते आम्ही जोपर्यंत आहेत आहोत हे कार्य आम्ही आमच्या शरीरात जोपर्यंत ताकद आहे तोपर्यंत हे कार्य आम्ही अखंडपणे सुरू ठेवणारच आहोत.
हां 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 हां.
आता हे झालं चर्चा संदर्भात.
ठेवणारच आहे आवाज. छान. हां हां.
आता दुसरं आमचं सामाजिक कार्य फार एक महत्त्वाचं आहे की जवळजवळ म्हणजे आम्ही एक सत्तर सालीच हरेगावमध्ये एखादी व्यक्ती मरण वगैरे पावल्यानंतर कॅथोलिक समाजातील असेल किंवा प्रोटेस्टंट समाजातील असेल तर अंत्यविधी करण्यासाठी खूप त्रास दा त्रास होत होता.
अच्छा. अच्छा.
म्हणजे ला सुतारा वखारीमध्ये जा, लाकडं आणा, त्याच्यापासनं
नाही, मला मला एक अशी थोडीशी कल्पना त्यावेळची पण अशी वाटते का आपल्या बेलापूर कंपनीमधून पण ते खोके वगैरे काहीतरी देत असायचे सुरुवातीच्या काळामध्ये.
हो हो म्हणजे सुरुवातीला ते खोके वगैरे आणायचे, मग त्याच्यासाठी मिस्त्री वगैरे बघा, मग ते पेटी वगैरे तयार करा आणि खूप किचकट काम होतं.
हां, ते हां, ते खोलायचे, ते किचकट काम होतं एकदम.
आणि म्हणून संत तेरेजाचं एक चांगलं कार्य म्हणजे एक मयत फंडाची आम्ही स्थापना केली.
हां. अच्छा. अच्छा.
आता मयत फंडाची ज्यावेळेस स्थापना झाली तेव्हा वर्षाला एक रुपया आम्ही घेत होतो. मग ते एक वर्षाला एक रुपया जे सभासद असेल, मासिक नाही, वार्षिक, वर्षाला एक रुपया त्या कुटुंबाकडून.
वर्षाला एक रुपया मासिक नाही? अच्छा. एक रुपया घेतो. हां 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 हां.
हा, आणि मग हळूहळू त्याचं मग दहा रुपयामध्ये रूपांतर केलं, मग पुढे वीस रुपये. मग आता या पैशामधून आमचा जो क्लब आहे, आमचे जे पदाधिकारी होते मयत फंडाचे, डी एस गायकवाड, दादा लोखंडे किंवा मारुतराव आल्हाट वगैरे, आता ते स्वर्गवासी झालेले आहे.
हां हां. मार्केट हो हो.
मग हे त्या पैशातून लाकूड वगैरे घेऊन येणं, अनेक घनफूट लाकूड आणणं, ते सॉमिलवर जाऊन ते कापणं, त्याच्यानंतर चांगल्या मिस्त्री करून चांगली सुंदर पेटी तयार वगैरे करून घेणं, आणि मग ज्याच्या घरात मयत वगैरे झालेले आहे त्या पेटीला पूर्ण ती पेटीची तयारी करून, म्हणजे तिला कापड वगैरे क्रॉस वगैरे ठेकून एक अत्यंत अल्प नाममात्र पैशामध्ये त्या कुटुंबाला ती पेटी उपलब्ध करून देणं.
अच्छा. हां हां हां. हां.
त्यानंतर जी व्यक्ती मरण पावलेली आहे तर तिला त्या कब्रस्तानामध्ये कुठे योग्य जागा असेल त्याचं दफनविधी करण्यासाठी हे सगळं ते काम आम्ही करतोय.
हां. त्या मग तुमच्या या म्हणजे ह्या कार्यामध्ये किंवा आता हरेगाव ही स्मशानभूमीमध्ये म्हणजे इथे म्हणजे किती चर्चेसचे लोकांचा सहभाग आहे?
आता इथे म्हणजे आम आमचं एक कॅथोलिक चर्च आहे, इथे उत्तम मेषपाल वगैरे आहे, सी एन आय वगैरे चर्च आहे, मेथडिस्ट चर्च आहे, मुक्ती फौज चर्च आहे.
हां. अच्छा. मेथडिस्ट चर्च, मुक्ती फौज पण वाटतं, असे चार चर्च वाटतं.
परंतु यामध्ये जे त्या चर्चेचा सभासद असेल आणि आमच्या चर्चेचा सभासद असेल अशाच व्यक्तींना आम्ही ती जागा उपलब्ध करून देतो.
हां हां. हां. आणि मत फंडाचे पण सभासद आहेत.
आणि मयत फंडाची पण सभासद पाहिजे तरच, तर अन्यथा म्हणजे मग अनेक वेळा थोडंसं याच्यावरून वाद वगैरे होण्याची शक्यता असते, परंतु आम्ही त्याला सामोरे वगैरे जातो.
अच्छा. हां हां. हां. हां हां. हां हां. नाही, मग कुठलंही चांगलं काम करताना आहे ना त्याला गालबोट थोडं लावण्याचा समाजातून प्रय प्रयत्न होतो. परंतु तुमचे जे काही जे सत्कार्य असेल ते तुम्हाला आडवं येऊन त्यातून सोडवलं जातं आणि तुमच्या खरंच कार्यक्रम कार्याला परमेश्वराने उभारी दिलेली आहे, कारण तुम्ही ते अंतःकरणातून आणि त्यागातून करताय.
हो,
हां, खरोखर तुमचे आम्ही अभिनंदन करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. परंतु मी एक असं ऐकलेलं होतं का आपल्या हरेगावमधील व्हॉलीबॉल संघ हा खूप नावाजलेला होता म्हणतात, महाराष्ट्रामध्ये त्याचं नाव होतं.
बरोबर आहे. त्या काळामध्ये शॉटी व्हॉलीबॉल स्पर्धा भरवल्या जात होत्या आणि मग आमचा जो संत तेरेजा क्लब हा हरेगावमध्ये, हरेगावच नाही महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रसिद्ध असा संघ होता.
अच्छा.
मग त्यावेळेस नावाजलेले दिनू दिनू हिवाळे असेल, मारुतराव वाल्हट असेल, लाजरस सर लाजरस सर साळवे असतील, सदानंद शिरसाट असतील, डी एस गायकवाड वगैरे असतील, मकासरे विलासराव मकासरे सर, आता ते आमचे खास जवळचे मित्र आहेत ते साहेब.
हिवाळे दादा. हा हा. अच्छा. हा, त्यांना खेळताना बघितलेलं आम्ही लहान होतो ते. अच्छा. हां. हां.
तर या सर्व मंडळीने म्हणजे महाराष्ट्र, हो हो सगळे म्हणजे आता कारण की हरेगावचं वैशिष्ट्य म्हणजे हे खेळाडूचंच गाव आहे.
म्हणजे विलास मकासरे दादा सुद्धा क व्हॉलीबॉलपटू होते? अच्छा. अच्छा.
मग पूर्ण महाराष्ट्रामध्ये या संघ जे टुर्नामेंट असेल कोणत्या हाफला उतरलेला आहे, इतर संघ ते बघायचे की संत तेरेसा क्लब हा कोणत्या हाफला आहे, तर आपल्या हाफला नको किंवा हा संघ केव्हाही आपल्याला पराजित करू शकतो, म्हणून ह्या संघाला घाबरून इतर संघ टुर्नामेंटमधील दुसऱ्या हाफमध्ये खेळत होते.
हां, हां, हां.
आणि त्या काळामध्ये असंख्य बक्षिसं आणि असंख्य पारितोषिक या संघाने प्राप्त केलेले.
अच्छा.
विशेषतः ते दिनुमामा हिवाळे हे अतिशय नावाजलेला खेळाडू होता की तो ग्राउंडमध्ये जरी उभा राहिला तर समोरचा जो प्रतिस्पर्धी खेळाडू असतील ते घाबरत होते.
हां, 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 हां. बरोबर.
म्हणजे फक्त ते खेळत नव्हते, त्या खेळामधील जे कौशल्य आहे, जे बारकावे आहे, कोणत्या खेळाडूमध्ये कोणता वीक पॉईंट आहे, हे सर्व गोष्टी त्यांना जन्मजात अवगत होत्या.
हां, हां, हां. हां, हां, हां. हां, हां.
आणि त्यामुळं आमचा जो संत तेरेसा क्लब संघ आहे तो शक्यतो त्यांनी जोपर्यंत ते खेळले तोपर्यंत अनेक पारितोषिक त्यांनी प्राप्त केलेले आहे.
अच्छा. मग आपले लाजरा साळवे सर सुद्धा होते का त्यामध्ये?
हो हो हो
अच्छा. खूप छान, खूप छान. तर मग मला आता तुम्हाला एक असं विचारायचं आहे का ह्या ह्या हे जे तुमचं कार्य आहे, आता हे असंच अविरत चालू ठेवण्यासाठी मग तुम्ही अशी काही उपाययोजना केली का? काही नवीन सभासदांना काही याच्या बाबतीत माहिती काही देताय का? किंवा त्यांना घेऊन हे कार्य सुरू पुढं चालू ठेवलेलं आहे का?
हो बरोबर बरोबर आहे.
ठेवणार का या संदर्भात?
बघा आता आम्ही चोपन्न वर्षापासून यात स्पर्धा भरवतोच.
हां.
आता या स्पर्धा भरवण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे, ते कारण मी तुम्हाला सांगतो की आज हे संगणकाचं युग आलेलं आहे की आज तुम्ही बघितलं आजूबाजूला आपण बघतो की जे तरुण मंडळी आहे त्यांचं जी जीवनशैली आहे ती फॅशनेबल वगैरे झालेली आहे, व्यसनाधीनता वाढलेली आहे.
हां. अच्छा. हां, हां, हां. हां, हां, हां. हं, हं.
आणि मग या व्यसनाधीनतेमुळं जे तरुण मुलं आहे की थोडीशी संस्कारापासून दूर जायला लागलेली आहे. मग हे सामने आम्ही का भरतो?
हो, हो, हो.
कारण की जर शरीर सौष्ठव वाढलं पाहिजे, हेल्थ is wealth, शरीर सदृढ असेल तर मन सदृढ असेल, आणि म्हणून ही स्पर्धा आम्ही भरवतो.
अच्छा. बरोबर, बरोबर.
मग या स्पर्धा भरवण्याचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे की तुमचा जर खेळामध्ये आज बघा आपली पॅरिसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा चालू आहे, दीडशे कोटी लोकसंख्या असलेला आपला देश आहे, फक्त पाच मेडल आपल्याला मिळतात, म्हणजे हे शोकांतिका आहे.
हो, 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 हो. मिळतात. शोकांतिका आहे. बरोबर.
म्हणजे आपल्याकडे खेळाडू तयार होतात, परंतु ते खेळाडू त्याचं पुढे त्यांना प्रोत्साहन मिळत नाही, आर्थिक अडचण वगैरे ठीक आहे.
हां, हां. पुढं प्रोत्साहन मिळेल. प्रोत्साहन मिळत नाही. हो, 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 हो.
आणि म्हणून आम्ही ही स्पर्धा भरवतो.
हां.
कारण या स्पर्धेमध्ये बघा, आम्ही आता हे जे कबड्डीचे सामने भरवतो, यामध्ये तीन प्रकारचे सामने आम्ही भरवतो.
हां. हां.
म्हणजे जो पन्नास गटी वजनी मुलांचा कबड्डी आहे, म्हणजे ज्याचं पन्नास वजन आहे त्या मुलांचा एक कबड्डी सामना, कुमार गट त्याला म्हणतो.
हं.
मुलींचा पण एक सोळा वर्षाच्या आतील मुलींचा आणि एक खुल्या मैदानी स्पर्धा.
अच्छा.
म्हणजे ही जी स्पर्धा आहे बघा, म्हणजे दहा रुपयापासून सुरू झालेली, आज लाखो रुपये आम्ही बक्षीस देतो.
देत आहे.
आता या स्पर्धेचा काय फायदा झाला?
मग यातून हां, हां, हां. बोला.
या स्पर्धेचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा होता.
हां, माझा तोच प्रश्न होता का हे यामधून जे खेळाडू, कारण आता खेळाडूचे काही गुण धरले जातात कुठं नोकरीला वगैरे जाण्यासाठी, मग कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये तुमचे काही खेळाडू गेलेले आहेत?
बरोबर बरोबर. आता बघा, आता पंचकृषी म्हणजे इथं मग हरिगाव असेल, उंदीरगाव असेल, वडाळा महादेव असेल, टाकळीमाना असेल, श्रीरामपूर असेल, शिरसगाव असेल, अशोकनगर असेल, या खेळाच्या माध्यमातून जवळजवळ सातशे आठशे खेळाडूंना सरकारी नोकरीमध्ये ते आज आहे.
हां. टाकळीवान मला वाटतं. हां.
जसं बी एस एफमध्ये असेल, मिलिटरीमध्ये असेल, पोलीस भरतीमध्ये असतील, काही वरिष्ठ अधिकारी.
अच्छा. अच्छा.
आता तुम्हाला म्हणजे या खेळाचं वैशिष्ट्य सांगतो बघा. भारतीय संघाचा जो अध्यक्ष होता कबड्डी संघाचा, असं हुसेन कुमार, हसेन कुमार म्हणजे मिलिटरीचा कॅप्टन, तो देखील इथे खेळलेला आहे.
अच्छा. हां, हां, हां. हसेन कुमार का? अच्छा.
त्या
मग तो तो का कुठला गेम घेऊन?
म्हणजे कबड्डीमध्ये म्हणजे जो मिलिटरी संघ आहे तो इथे खेळलेले आहे.
कबड्डी घेऊन? हो, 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 हो.
म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू या ठिकाणी खेळलेले आहे. जसं पंकज शिरसाट भारतीय कबड्डी संघाचा कॅप्टन होता, त्याच्या नेतृत्वा त्याच्या नेतृत्वाखाली आपण आशिया चषक सुवर्णपदक जिंकलेलं आहे.
बापरे! या गोष्टी आम्हाला माहिती नव्हत्या.
तो पंकज शिरसाट सुद्धा या मैदानावर खेळलेला आहे.
हां, हां, हां.
आणि आता तर ताजं उदाहरण, जो पुण्यामधील जे I P L I P L kabaddi स्पर्धा आहे, तर त्यामध्ये जो पठाण मुलगा आहे, पठारे सरांचा मुलगा आहे, त्याच्यानंतर एक आसिफ नावाचा खेळाडू, हे सर्व खेळाडू इथे खेळलेले आहे.
अच्छा.
आणि या खेळामुळं त्यांना एनर्जी आणि ऊर्जा मिळते. आणि त्या हे राष्ट्रीय खेळाडू या ठिकाणी खेळत असल्यामुळं अनेक मुलांमध्ये या कबड्डीला प्रोत्साहन मिळतं.
बरं. अच्छा.
तर न महाराष्ट्रामध्ये चोपन्न वर्षापासून चोपन्न वर्षापासून हीच एकमेव असं स्पर्धा आहे की कसलाही खंड न पडता अखंड चोपन्न वर्षापासून हे कबड्डी टुर्नामेंट भरवतं.
वॉव! खूप कौतुकास्पद गोष्ट आहे ही.
कौतुक आता तुम्ही म्हणता मग याचं नियोजन तुम्ही कसं करता?
हं, हं. हां, हां. नाही मग साहजिकच प्रश्न माझा पुढचा तो असणारच आहे.
हो हो
कारण इतकं मोठं काही गोष्टी करायच्या, तुम्ही सर्व सांसारिक माणसं आहात, कामावाले माणसं आहात, मग अशा वेळेस तुमचं नियोजन कसं होतंय?
बरोबर आहे. म्हणजे तर बघा, आता ही जी स्पर्धा भरवत असताना म्हणजे श्रीरामपूर तालुका असेल, श्रीरामपूर शहर असेल, पंचकृषी असेल, मग कृषी क्षेत्रातील असेल, औद्योगिक क्षेत्रातील असेल, सामाजिक क्षेत्रातील असेल, शिक्षक शैक्षणिक क्षेत्रातील असेल, अनेक अशा दानशूर व्यक्ती आहे.
अच्छा.
आणि विशेष म्हणजे आमच्या गावातील हजारो मुलं आज सरकारी नोकरी करतात.
होय होय.
आणि मग हे अशी सर्व मंडळी आहे हे आम्हाला आर्थिक योगदान देतात. मग या आर्थिक योगदान देणाऱ्याचं मी तर त्यांचं मनापासून आभारच मानतो.
योगदान देतात. हां हां.
आणि मग हे आम्ही जेव्हा एक लक्षात ठेवा, अनेक वेळा आपण पैसे गोळा करत असताना काही समोरची व्यक्ती आपल्याला ना करतो, पण आमच्या बाबतीत मला तसे अनुभव आहे जवळजवळ पंचवीस ते तीस वर्षापासून आम्ही सदरच्या व्यक्तीला म्हटलं, मग तो शैक्षणिक क्षेत्रातला असतो, सामाजिक क्षेत्रातला असतो, उद्योग क्षेत्रातला असतो किंवा राजकारणी, त्यांना आम्ही विनंती केली की तुमच्याकडून आम्हाला बक्षीस हवं. त्या माऊलीच्या कृपेने काय होतं, ती व्यक्ती कधीच नाही म्हणत नाही.
हां हां हां. नाही म्हणत.
आणि त्यामुळं ही स्पर्धा.
हल्ली तर फोनवरच होतं सगळं.
हां, आणि विशेष म्हणजे आता ह्या आधुनिक जगामध्ये आम्ही प्रत्यक्ष त्यांना भेटत पण नाही, इथूनच मोबाईलवरून त्यांच्याशी संपर्क साधतो आणि तिकडूनच आम्हाला त्यांचा होकार येतो आणि लगेच पेटीएमवर पैसे पण येऊन जातात.
अच्छा. त्यांचा रिप्लाय येतो. होय.
आणि अशा पद्धतीने ही स्पर्धा आज तागायत चालू आहे.
अच्छा. मग यावर्षी पण आता या गोष्टी करणारच आहे.
हो, यावर्षी पण आहेच.
तर हे आता आपल्या हरेगावचं खरोखरच नावलौकिक असणारं क्लब, मी तर यांना सेवाभावी संस्था असं बोलल, कारण खरोखर यांनी यांच्या जीवनामधून समाजाला एक आदर्श घडवून दिलेला आहे. आणि हे काही या प क्लबमध्ये असे मोठ्या स्तरावर असणारे माणसं नव्हतेच, ते या क्लबमध्ये राहून, या क्लबमध्ये ते खेळून, या क्लबमध्ये शिकून ते मोठ्या स्तरावर गेलेले आहेत. कारण ते गरीब घरचे मुलं सर्व एकत्र येऊन यांनी या गोष्टी केल्या आणि त्यांच्या त्या प्रामाणिकपणामुळे आणि त्यांच्या सत्य वागणुकीमुळे ते वरच्या स्तरापर्यंत गेले, त्यांचे परिवार सुधारले, ते स्वतः सुधारलेत. आणि आज त्यांची हीच उमेद आहे का आम्ही पुढेही हा क्लब चालवण्यासाठी जे कोणी पुढे हिरारीने येतील त्यांना आम्ही मार्गदर्शन करू आणि हा क्लब असाच पुढे चालू राहावा अशी त्यांची इच्छा आहे. आणि मी मतौलीचरणी प्रार्थना करीन का माते यांच्यावर व यांच्या कुटुंबावर तुझा आशीर्वाद विपुल असू दे. यांचं हे सत्कार्य पाहून परमेश्वरावरील आणि तुझ्यावरील श्रद्धा लोकांनी अशीच ठेवावी आणि यांच्या कार्याला भरपूर असा तू आशीर्वाद द्यावा, पूर्णत्वाला न्यावा, तुझ्याकडे नम्र प्रार्थना. सर, मी तुमचे विशेष आभार मानतो. तुम्ही तुमचा आजचा सुट्टीचा वेळ पूर्ण दिवस आपण इकडं आमच्यासोबत राहिलास. आमच्या या दिव्यकृपा यूट्यूब चॅनलला तुम्ही जी काही मुलाखत दिलेली आहे, जे तुम्ही कार्य केलेले आहे त्याबद्दल तुम्ही जी काही सविस्तर माहिती दिलेली आहे, कारण ही माहिती ऐकून आमच्या यूट्यूब परि परिवारातील जे सदस्य असतील त्यांना यातून आम्हा ऊर्जा आपण देणार आहोत, म्हणून आपण ह्या गोष्टीचा एक उप उपक्रम तयार केला आणि त्यामध्ये तुम्ही सहभाग नोंदवला, तुमचे सदस्य पण या ठिकाणी उपस्थित झाले. आपणा सर्वांचे मी आभार मानतो. जय ख्रिस्त, धन्यवाद.
धन्यवाद सर. जय ख्रिस्त.